नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजची सगळ्यात मोठी बातमी जी आहे ती आहे माझी लाडकी बहीण योजनेविषयीची. बऱ्याच महिला अजूनही अर्ज करण्यापासून वंचित आहेत. काही महिलांचे अजूनही अर्ज अप्रुव्हल झालेले नाहीत, तसेच काही महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेत तरीसुद्धा त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत. आणि आजचा जो काही जी आर आलेला आहे त्या जी आर आणि आपल्या या व्हिडिओचं थंबनेल वाचून नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की ही योजना खरंच बंद झाली का काय. तर मित्रांनो बघू शकता, जे तुम्ही थंबनेल वाचलंय ते अगदी बरोबर आहे. आता इथून पुढं तुम्हाला कुठल्याही प्रकारे या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार नाही. त्याविषयीचा आपण जी जी आर सुद्धा आपण सविस्तर बघूया. तर तुम्हाला जी आर पहा पहा मित्रांनो, जो की आज जी आर आलेला आहे की सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी आर आलेला आहे. आणि या जी आरमध्ये स्पष्ट सांगितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणीबाबत सुधारणा करण्याबाबत. आता तुम्हाला माहित आहे की साताऱ्यामध्ये जे काही प्रकरण झालं, एकाच महिलेचे चौदा पंधरा अर्ज भरून सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये काहीतरी त्या व्यक्तीने उचलले आणि अशा प्रकारे राज्यामध्ये सुरू असलेले बरेच डुप्लिकेट कागदपत्र, डुप्लिकेट अर्ज सादर करून पैसे उचलण्याचे प्रमाण वाढलेले आणि यामुळे खऱ्या ज्या काही पात्र महिला आहेत त्या या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत आणि राहत आहेत. तर शासन निर्णय बघा काय आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी <clears throat> देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फतच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की आता बऱ्यापैकी महिलांचं अर्ज करून झालेलं आहे आणि आता येणाऱ्या जे काही तुम्ही ऑनलाईन अर्ज करत आहेत त्या ऑनलाईन येणाऱ्या अर्जांची संख्या सुद्धा आता हळूहळू कमी होत आहे. त्यामुळं आता जे काही अर्ज येत आहेत अशा अर्जांसाठी ऑनलाईन स्वीकृती न ठेवता आपल्या गावातील अंगणवाडी केंद्रात जे काही अंगणवाडी सेविका आहेत अशा सेविकांच्या हातामध्ये हे काम द्यायचं आहे आणि त्यांच्याकडेच हे अर्ज स्वीकारण्याचं काम जे आहे ते सरकार देणार आहे. आणि अशा प्रकारची जी काही बाब आहे अशा प्रकारची अंमलबजावणी सरकार करण्यात येणार आहे. तसेच बघू शकता इथं सुद्धा स्पष्ट शासन निर्णयामध्ये हेच सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आलेले आहे, म्हणजे त्यांना तो अधिकार आहे. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकार स्वीकृती देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. म्हणजेच की जसं ऑनलाईन आपण भरत होतो अर्ज, ऑनलाईन काही एजंट वगैरे सुद्धा सक्रिय झाले होते की ऑनलाईन अर्ज भरून देत होते पैसे घेऊन अप्रुव्हल वगैरे करून, तर आता त्या व्यक्तींना सुद्धा अशा प्रकारे अर्ज भरता येणार नाहीत. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे काही आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र यावरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच या योजनेसाठी अर्ज करायचा आहे आणि तोच अर्ज जो आहे तो ग्राह्य धरला जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त कुठेही तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकत नाहीत. आणि मित्रांनो, जर तुमचे जे काही पहिले ऑनलाईन अर्ज आहेत केलेले ते जर पेंडिंग असतील तर ते अप्रुव्हल होतील, पण आजपासून म्हणजेच की आता उद्या सप्टेंबरपासून सात सप्टेंबरपासून तुम्ही ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकत नाहीत वेबसाईटवरती. तर आत्तापासूनच स्पष्ट नोटिफिकेशन येत आहे वरी की तुम्ही ऑनलाईन अर्ज बंद झालेले आहेत, तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचं मोठं अपडेट होतं या योजनेविषयी. आणि जर या योजनेविषयी आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्याला कमेंटमध्ये नक्की प्रश्न विचारा, त्याची उत्तरे तुम्हाला लवकरात लवकर पोहोचवली जातील. धन्यवाद.